काल महाराष्ट्रामध्ये सगळ्याच समाजाला आश्चर्य वाटेल असा एक जी आर निघाला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुसलमानांना असलेलं पाच टक्के अतिरिक्त आरक्षण <clears throat> रद्द केलं. याबद्दल वेगवेगळी मतं राज्यामध्ये आता समोर येताना दिसत आहेत. पण मराठा समाजाच्या आरक्षणाचा एक कार्यकर्ता म्हणून, अभ्यासक म्हणून मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं की दोन हजार चौदा साली दिलेलं हे आरक्षण कालपर्यंत अस्तित्वात होतं, याचा थांग पत्ताच महाराष्ट्रातल्या कोणाला नव्हता. ना ह्या छगन भुजबळला होता, ना त्या सदावर्त्याला होता. अरे दोन हजार चौदा साली आमचं दिलेलं आरक्षण त्याच काळात लगेच थोड्या दिवसामध्ये हायकोर्टात चॅलेंज करून रद्द केलं गेलं. बरं, दोन हजार सतरा साली पन्नास टक्क्याच्या वरचं असंच आरक्षण दिलं गेलं होतं, ते विधानसभेत कायदा करून दिलेलं होतं, ते सुद्धा आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार एकवीस साली घालवलं. आणि ते घालवण्याच्या मागं ओबीसीतले तथाकथित नेते अर्थकारण सुद्धा करत होते, खर्च करत होते पैसा सुद्धा. त्या गोष्टीचा आम्हाला शल्य नाही, कारण मराठा समाजाला कळून चुकलेला आहे की पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं असा कसलाही राज्य शासनानं कायदा करून दिलेलं आरक्षण टिकणार नाही, हे आता स्पष्ट झालेलं आहे. जी भूमिका आम्ही राज्यभर वनवन करत, वनवास भोगत, वनवास यात्रा काढून राज्यभर सभा घेऊन जाणीवजागृती करून मांडलेलं होतं, त्याला काल एकदा पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. कारण <clears throat> जर काय आत्ता दिलेलं जे काही दहा टक्के आरक्षण आहे, अशाच पद्धतीनं मराठा समाजाच्या विरोधातलं कुणी आलं तर ते एखादं परिपत्रक काढून रद्द करू शकतंय. आणि म्हणून माझी ह्या कर्तबगार देवेंद्र फडणवीस सरकारला, एकनाथ शिंदे साहेबांना आणि सुनेत्राताईंना माझी विनंती आहे की मुस्लिम समाजाच्या जाती ओबीसी आरक्षणात सुद्धा घुसवल्या गेलेल्या आहेत. दोन हजार आठच्या नंतर असा कार्यक्रम जाणीवपूर्वक राबवलाय. मंत्रालयात बसून एक एक जी आर काढून अशा अनेक जाती थेट ओबीसी आरक्षणात घातल्या गेलेल्या आहेत. त्या सुद्धा आरक्षणाचं पुनर्विचार व्हावा आणि रद्द करण्यात यावं, कारण तुम्ही हिंदुत्ववादी सरकार आहे ना. आणि माझ्या ओबीसीच्या नेत्यांना विनंती आहे, अरे तुम्ही मराठ्यांचा विरोध करताय, पण मुस्लिम समाजाला ओबीसी सुद्धा ठेवायला तुम्हाला लाज वाटत नाही. तुम्ही आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करायला पाहिजे. माझी अशी विनंती आहे की राज्य शासनानं जे मूळ ओबीसी आहेत त्या मूळ ओबीसीच्या यादीच्या वरती जे काही नंतर हळूहळू हळूहळू मध्ये त्यात ऍडिशन केलं गेलेलं आहे, त्या सगळ्या जातीला बाहेर काढावं. आणि जे कुणबी मूळ ओबीसी मध्ये कुणबी आहे मराठा समाजातला, त्या कुणबी आरक्षणाच्या प्रमाणपत्रांची प्रक्रिया वाढवावी.
दुसरा एक मुद्दा असा आहे की मराठा समाजाला राज्य शासनानं दोनदा दोनदा राज्य मागास वर्ग आयोग स्थापन करून मागास ठरवलेला आहे. मग आता आमचा पन्नास टक्क्याच्या आतला हिस्सा का दिला जात नाही, हा सवाल पुन्हा एकदा मी करतो. कारण राजकारणात असून सुद्धा समाजाला सत्य ते सांगणं ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. त्याची राजकीय किंमतही मोजतोय, पण समाजासाठी आम्ही घर बार त्याग केलेला आहे आणि सरकारला सुद्धा जाब विचारण्याची ताकद आम्ही ठेवतो. ओबीसीचे नेते जर काय आम्हाला राजकारणात असून मंत्रिपदावर असून जर मराठ्यांचा हक्क डावलण्यासाठी विरोध करत असतील तर मी माझ्या समाजाची बाजू नक्कीच मांडू शकतोय. हा हेतू घेऊन माझी देवेंद्रजींना विनंती आहे, एकनाथ शिंदे साहेबाला विनंती आहे की कुणबी नोंदींची प्रक्रिया फास्ट करा. मराठा आयोग नेमून मराठा हा शब्द मागास ठरवला गेलेला आहे, त्याला ओबीसीच्या यादीत घाला आणि ज्या ज्या जाती अनधिकृत पद्धतीने ओबीसीमध्ये वर्ग केलेल्या आहेत त्या सगळ्यांना बाहेर काढा, अशी मी शंभर टक्के आपल्याला विनंती करतो.